आमची दीदी नटली.
वा वा.
जीप शाळेला जायला आमचा भावड्या नटला, आमची ताई नटली, आमची दीदी नटली आणि दीदी नटली न बघा बघा शाळेला निघाली. बोला, दीदी नटली, बघा बघा शाळेला निघाली. दीदी नटली, बघा बघा शाळेला निघाली. दीदी नटली, बघा बघा शाळेला निघाली. जीप शाळेला जायला आमची दीदी नटली, जीप शाळेला जायला माझी ताई नटली, हाय ताई नटली न बघा बघा शाळेला निघाली. अरे ताई नटली न बघा बघा शाळेला निघाली. बोला, ताई नटली, ताई नटली न बघा बघा शाळेला निघाली. शाळेत जाऊनिया म्हणे शिक्षण घेईन.
शाळेत जाऊनिया म्हणे शिक्षण घेईन.
अहो शाळेत जाऊनिया म्हणे शिक्षण घेईन. शिक्षण घेऊनिया पहिला नंबर काढीन.
शिक्षण घेऊन या पहिला नंबर काढीन.
अहो शिक्षण घेऊनिया पहिला नंबर काढीन.
शिक्षण घेऊन या पहिला नंबर काढीन.
अहो शिक्षणाने या आमची प्रगती घडली. अहो शिक्षणाने या आमची प्रगती घडली. हाय प्रगती घडली न बघा बघा शाळेला निघाली. प्रगती घडली न बघा बघा शाळेला निघाली. दीप शाळेला जायला आमची दीदी नटली. दीप शाळेला जायला आमची ताई नटली. हाय, ताई नटली न बघा बघा शाळेला निघाली. बोला.
ताई नटली, बघा बघा शाळेला निघाली.
शिक्षण घेऊन या म्हणे शिक्षक होईन. अहो शिक्षण घेऊन या म्हणे शिक्षक होईन. अहो शिक्षक होऊन या माझ्या मुलांना शिकवीन. शिक्षक होऊन या माझ्या मुलांची प्रगती करीन.
अहो शिक्षणाने या आमची प्रगती घडली. अहो शिक्षणाने या आमची प्रगती घडली. हय, प्रगती घडली. बघा बघा शाळेला निघाली. बोला. बघा बघा शाळेला निघाली. शिक्षण घेऊन या म्हणे पोलीस होईन. अहो शिक्षण घेऊन या म्हणे पोलीस होईन. अन पोलीस होऊन या मी चोरांना पकडीन. अन पोलीस होऊन या कायदा सुव्यवस्था ठेवीन. अहो शिक्षणाने या आमची प्रगती घडली. अरे प्रगती घडली. बघा बघा शाळेला निघाली. हे, प्रगती घडली. बघा बघा शाळेला निघाली. शिक्षण घेऊन या म्हणे डॉक्टर होईन. अरे डॉक्टर होऊन या सर्वांना निरोगी करीन.